नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानाच्या स्वच्छता मोहिमेची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. स्वाद फॅमिली रेस्टॉरंट, शुद्ध शाकाहारी, महाराष्ट्रीयन, गुजराती, जैन, साऊथ इंडियन आणि नॉर्थ इंडियन स्वादिष्ट डिशेस. आपल्या लोणावळ्यातील स्वाद शुद्ध शाकाहारी फॅमिली रेस्टॉरंटमध्ये AC, non AC बैठकीची सुसज्ज व्यवस्था. आमचा पत्ता: लोणावळा नगर परिषदेजवळ, संजीवनी हॉस्पिटलच्या बाजूला. स्वादचा आस्वाद घेण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानाच्या वतीने लोणावळ्यात त्यांच्या सदस्यांनी स्वच्छता मोहीम राबवत जवळजवळ 3166 किलो कचरा संकलन केला. महाराष्ट्र भूषण तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानाच्या वतीने लोणावळा शहरामध्ये 2 मार्च रोजी स्वच्छता अभियान राबविण्यात आले होते. 7 विभागामध्ये राबविण्यात आलेल्या या स्वच्छता अभियानात तब्बल 3166 किलो कचरा संकलित करण्यात आला. यामध्ये 3046 किलो सुका व 120 किलो ओला कचरा संकलित झाला आहे. महाराष्ट्र भूषण तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जयंतीनिमित्त या स्वच्छता अभियानाचे आयोजन संपूर्ण महाराष्ट्रात करण्यात आले होते. लोणावळा शहरासोबतच तळेगाव शहर व देहूरोड येथे या ठिकाणी हे स्वच्छता अभियान राबविण्यात आले. लोणावळा शहरामध्ये राबविण्यात आलेल्या या स्वच्छता अभियानामध्ये लोणावळा शहरातील डोंगरगाव वाडी, तुंगारली यासह देवले, वेहेरगाव, कामशेत, नाणे, पवनानगर, आंबवणे यांचा समावेश होता. यामध्ये स्त्री बैठकांमधील 337 स्त्री सदस्यांनी सहभाग घेतला होता. सकाळी 8:30 वाजता लोणावळा नगर परिषदेच्या पुरंदरे मैदानावर सर्व स्त्री सदस्य एकत्र झाले. त्याच ठिकाणी सर्व सदस्यांना त्यांच्या स्त्री बैठकीप्रमाणे कामाचे व साहित्याचे वितरण करण्यात आले. 9:30 ते 10:30 या एका तासांमध्ये हे अभियान राबविण्यात आले. नौसेना बाग ते हनुमान टेकडी, नीलकमल ते कैलासनगर, लाकडाची बखार रस्ता, लोणावळा शहर पोलीस स्टेशन परिसरातील रस्ता, खोंडकेवाडी व वर्धमान सोसायटी, कुमार रिसॉर्ट ते कैलास पर्वत दरम्यानचा मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्ग, कुमार रिसॉर्ट ते भांगरवाडी मुख्य बाजारपेठेतील रस्ता या परिसरात साधारण 14 किलोमीटर अंतराचे रस्ते झाडून त्यावरील कचरा स्वच्छता अभियानात गोळा करण्यात आला. संकलित केलेला सर्व कचरा हा लोणावळा नगर परिषदेच्या वरसोलीतील कचरा डेपोवर पाठवण्यात आला आहे.
निरूपणकार महाराष्ट्रभूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांचा काल जन्मदिन होता. त्यानिमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रभर हा कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून लोणावळा शहरात ही स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या स्वच्छता मोहिमेमध्ये कामशेत, नाणेमावळ, वेहेरगाव, देवले, डोंगरगाववाडी, तुंगारली, आंबवणे, या सर्व बैठकातील स्त्री सदस्यांनी यामध्ये सहभाग घेतला. कामशेतपासून लोणावळ्यापर्यंतच्या सर्व बैठका सहभागी होत्या. त्याच्यामध्ये एकूण 337 स्त्री सदस्य सहभागी झाले होते. सर्वसाधारणपणे वजन केल्यानंतर 120 किलो ओला कचरा आणि 3046 किलो सुका कचरा, म्हणजे 3-3.25 टन साधारणतः कचरा हा गोळा केलेला आहे. आणि यामध्ये जवळजवळ 14 किलोमीटरचा परिसर हा एकूण स्वच्छ करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये कुमार रिसॉर्टपासून कैलास पर्वतपर्यंतचा भाग, रस्त्याच्या हायवेच्या दोन्ही बाजू, कुमार रिसॉर्टपासून भांगरवाडी लोहगाड उद्यानपर्यंतचा सर्व परिसर, त्यानंतर हनुमान टेकडीचा नवीन रस्ता, बाजार भाग, नगरपालिका परिसर, होनगेवाडी परिसर, वर्धमान सोसायटी या सर्व परिसरामध्ये ही स्वच्छता करण्यात आली. सकाळी 8:30ला सर्वजण आले होते. 9:30 ते 10:30 या वेळामध्ये ही स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आणि या मोहिमेमध्ये लोणावळा नगर परिषदेच्या वतीने देखील पूर्ण सहकार्य आम्हाला मिळालं. त्याबद्दल नगर परिषदेचे मी धन्यवाद मानतो. आणि हा कार्यक्रम या धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने महाराष्ट्रभूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जयंती दिनानिमित्त साजरा करण्यात आला. धन्यवाद.
नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान आयोजित जन्मशताब्दीच्या निमित्त आज हा स्वच्छता अभियान मोहीम करण्यात आलेला आहे. आज लोणावळा शहर आणि परिसर यातून सर्वांनी मिळून हा स्वच्छता अभियान स्त्री सेवा सदस्यांनी केलेला आहे. जवळजवळ 500-600 लोक स्त्री सदस्य आणि लोणावळा शहर पूर्ण पोलीस स्टेशन, परत कुमार रिसोर्ट ते कैलास पर्वत, परत कुमार रिसोर्ट ते बाजारपेठ, भांगरवाडी, कैलासनगर, हनुमान टेकडी असा जो पूर्ण लोणावळा शहराचा परिसर आहे 80% तो स्वच्छता अभियानामध्ये घेण्यात आलेला आहे.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.